अगस्ती नागरी ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या 38व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित आपल्या संस्थेचे संस्थापक आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या तालुक्याचं नेतृत्व आदरणीय गायकर साहेब, पतसंस्था फेडरेशन चळवळीचे तालुका अध्यक्ष आदरणीय भाऊ पाटीलजी नवले, वसंतराव मनकर, या संस्थेचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेब भोर, लक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय मच्छिंद्रमामा मालुंजकर, या संस्थेचे माजी उपाध्यक्ष उगले सर, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी स्टेजवर आहेत. दूधगंगा पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर चासकर साहेब. हे पाठीमागं गडबड करू नका, थोडा वेळ बंद करा, नाही तर मग ते वाटायचं. आणि तिथे दरवाज्यातले पुढे या सगळे. तसेच या ठिकाणी 2-3 सभासदांनी मनोगत व्यक्त केली, ते अधिक या ठिकाणी उपस्थित सर्व सभासद बंधू भगिनी, सर्व कर्मचारी, सर्व संचालक मंडळ, उपस्थित बंधू भगिनींनो, आजच्या सभेमध्ये अनेक वक्त्यांनी त्यांची काही मतं, काम करताना चुका होतात, होत राहतात, सूचना आल्यानंतर त्याच्यामध्ये बदल करायचे असतात आणि त्या सुधारून घ्यायच्या असतात. त्याप्रमाणे 1, 2, 3 ज्या काही सूचना आल्या त्या सूचनांमध्ये निश्चित बदल होतील, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. स्वर्गीय भाऊसाहेब हांडेंचा फोटो अहवालामध्ये यायला पाहिजे होता, तो आला नाही. निश्चितच ती खेदाची गोष्ट आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या वेळेला तो निश्चित राहील हे आपणा सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो. दुसरा मुद्दा साबळे साहेबांनीच मांडला की कायम ब वर्ग कसा काय येतो. निरोगी आणि सुदृढ संस्था जर बनवायची असेल तर ओढून ताडून वर्ग काढण्यामध्ये काही मजा नसते. गेल्या वर्षी पण अ वर्ग मिळत होता, याही वर्षी अ वर्ग मिळाला असता, पण मी सगळ्यांना सांगितलं होतं आपल्याला ओढून ताडून वर्ग घ्यायचा नाही, आपल्याला ताळेबंदाप्रमाणे आपण केलेल्या कामकाजाप्रमाणे तो वर्ग मिळाला पाहिजे. पुढच्या वेळेला तो मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संस्था कामकाज पाहताना मनकर साहेब ही सवंग लोकप्रियता मिळून सांभाळायची संस्था माझ्या मते नाही आहे. सवंग लोकप्रियता मिळवण्याच्या नादामध्ये संस्था चालवण्याकडं आणि संस्थेच्या अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. कर्ज घ्यायला माणूस आला, मग त्याला कसं काय नाराज करायचं, मग त्याच्यात काही त्रुटी असतील तरी त्या स्वीकारायच्या आणि त्याला कर्ज द्यायचं. तो मात्र अशा हिशोबानं आलेला असतो का मला हे बुडवायचं आहे, अशा हिशोबानं तो कर्ज घ्यायला आलेला असतो आणि त्रुटी ठेवून त्याला कर्ज देणं हे कोणत्याच मॅनेजमेंटला शक्य नाही. आणि त्रुटी ठेवून कर्ज द्यायचं नाही म्हणजे त्या माणसाची नाराजी ओढून घ्यायची. या पतसंस्थेमध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये लोक जुन्या कर्जाचे थकबाकीदार आहेत. 20-20, 25-25 वर्ष ज्या लोकांनी कर्ज घेतलं आणि संस्थेकडं पाठ फिरवली नाही, अशा लोकांशी कर्ज वसुलीसाठी तगादा लावणं, त्यांच्यावर कार्यवाही करणं हे सुद्धा सवंग लोकप्रियतेचं लक्षण नाही. मला माहीत आहे, मी ज्या दिवशी या खुर्चीवर बसलो, साहेबांनी मला या ठिकाणी बसवलं, त्या दिवशी मी विचार केलेला आहे ह्या गोष्टीचा सगळ्या. मी गेले 40 वर्ष ह्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांमध्ये वावरतोय, संस्थांमध्ये वावरतोय, हे सगळे अनुभव माझ्या पाठीशी आहेत. याचे निवडणुकावर परिणाम होतात, याचे कौटुंबिक याच्यावर देखील परिणाम होतात, व्यक्तिगत जीवनावर सुद्धा याचे परिणाम होतात. ह्याची जाणीव मला 100% होती, तरी मी साहेबांच्या आग्रहाखातर या संस्थेवर येऊन काम करायला सुरुवात केली. निश्चित आम्ही काही या सुधारणा ह्या पतसंस्थेमध्ये करणार आहोत. पाटलांनी सांगितल्याप्रमाणे बरेच बदल करावा लागतात पाटील.
पण एक 10, 15, 20 वर्ष कुपोषण झालेल्या माणसाला तुम्ही जर डायरेक्ट पंचपक्वानाचं जेवण द्यायला लागले तर ते अपचन होते, त्याची रिॲक्शन येते. आणि म्हणून थोडं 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 टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं 2-3 वर्षामध्ये आम्ही बरेचसे बदल या ठिकाणी घडवून आणलेत. जास्त मी बोलणार नाही, परंतु माझी अपेक्षा एवढीच आहे, कर्जदार असेल किंवा जामीनदार असेल, कर्जदाराने आणि जामीनदाराने जर वेळेत कर्ज दिलं, 1-2 नोटिसा पाठवल्या, त्या नोटिसांमध्ये जर कर्ज दिलं तर त्याचे बी व्याजाचे पैसे वाचतात आणि संस्थेला बी त्याची मदत होते. पाणी दे. आणि म्हणून कर्जदाराने थोडं दक्ष राहून कर्ज फेडण्यासाठी मदत करायची आहे. ही तालुक्यातली पहिली पतसंस्था म्हणून हिचा कायम नामोल्लेख होतो आणि हा नामोल्लेख होत असताना ही गर्वाची बाब आहे, परंतु सातत्यानं मॅनेजमेंटमध्ये बदल होणं हे सुद्धा संस्थेच्या दृष्टीनं थोडं कमीपणाचं आहे किंवा अडचणीचं आहे. कमीपणाचं म्हणणार नाही मी, पण अडचणीचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये चासकर साहेब माझ्या माहितीप्रमाणे ह्या संस्थेत होते, मधुभाऊ पण ह्या संस्थेमध्ये होते, भाऊ पाटील पण या संस्थेमध्ये होते. ज्या ज्या वेळेला संस्थेमध्ये काही प्रशासन पातळीवर किंवा मॅनेजमेंट पातळीवर बदल झाले <clears throat> त्या त्या वेळेला प्लस मायनस होत असतं. एखादं कुटुंब फार भरभराटीचं आहे आणि त्याचं डिवायडेशन झालं, त्या कुटुंबावर सुद्धा 4-2 वर्षे त्याचा परिणाम होतो. तसंच पतसंस्थेच्या बाबतीत आहे. दूर गेलेला माणूस त्याची सवती चूल मांडतो, ती सवती चूल मांडीत असताना त्याच्यातल्या इकडचे कर्जदार असतील ते तिकडं जातील, इकडचे ठेवीदार असतील ते काही त्यांच्या जवळचे असतील काही ते तिकडं जातील. आलेली तूट भरून काढण्यासाठी नवीन आलेल्या माणसाला पुन्हा प्रयत्न करावे लागतात आणि पुन्हा त्या स्थितीला येण्यासाठी प्रयत्न करून मुख्य स्थितीला यायचं असतं. स्पर्धा बाजूला राहिली, पण कमीत कमी आहे तेवढं तरी राखून ठेवलं पाहिजे, ही भूमिका घेऊन काम करावं लागतं.
आणि अशा पद्धतीचं काम करीत असताना आमचं संचालक मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतं आहे. 31/3/2025 अखेर या संस्थेच्या ठेवी होत्या 141 कोटी आणि 31/3च्या नंतर 23/8/2025 म्हणजे कालच्या तारखेला या पतसंस्थेच्या ठेवी आहेत 145 कोटी. 3 कोटी 52 लाखाने या 3 महिन्यामध्ये या ठेवी, 4 महिन्यामध्ये या ठेवी वाढलेल्या आहेत. 31/3/2025मध्ये कर्ज होतं 97 कोटी 13 लाख. आता आज अखेर कर्ज आहे 85 कोटी 71 लाख. आणि कर्ज वसूल झालेलं आहे 11 कोटी 41 लाख. गुंतवणूक आहे 31 कोटी 54 लाख. आजची गुंतवणूक आहे 31 कोटी 28 लाख. 31/3ला आमचा ओडी होता 6 कोटी 52 लाख. 31/3ला भाऊ पाटील नवले साहेब ओडी वाढला. त्याचं कारण असं झालं का बरेचसे लोक विकास सोसायटीचं कर्ज घेतात, ते पतसंस्थेमध्ये 11 महिन्याच्या मुदतीमध्ये ठेवतात आणि 31/3ला ते काढून घेतात. आणि मग 31/3ला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये ठेवी बाहेर जातात आणि ठेवी बाहेर गेल्यानंतर त्या 1-1.5 महिन्यासाठी तो उडी उचलून ते कर्ज ते त्या लोकांना पैसे द्यावा लागतात. पण आजचा उडी आमचा आहे 49,97,000. अशा प्रकारचा सगळा हा आमचा हिशोब आहे. आणि 31/1/4/2024 ते 31/3/2025पर्यंत कर्ज वसुली आहे 35 कोटी 45 लाख. या अहवाल सालामध्ये 35 कोटी 45 लाखाचा आम्ही वसूल केलेला आहे. त्यामध्ये रोख वसूल आहे 22 कोटी 10 लाख.
व रिन्युअल वसूल आहे 13 कोटी 35 लाख. म्हणजे ज्यांचे सीसीचे खाते आहेत आणि ते वर्षाकाठी 31/3ला ते नील करतात आणि रेग्युलर होऊन पुन्हा व्यवहार चालू करतात, तो जो रेग्युलर वसूल आहे तो 13 कोटी 35 लाखाचा आहे आणि जो रोख वसूल झालेला आहे तो 22 कोटी 10 लाख रुपयाचा ह्या वर्षामधला वसूल आहे. वसूल करीत असताना अनेक अडचणी येतात, परंतु त्या अडचणींकडे थोडंसं दुर्लक्ष करून आम्ही संस्थेमध्ये बारकाईने लक्ष घालत असतो. थकबाकीदारांवरील कारवाई हा एक स्वतंत्र विषय आहे. कलम 101 खाली दावे दाखल केलेले 262 कर्जदार आहेत, कर्जदार आणि जामीनदार. आणि कलम 91 खाली दावे दाखल केले 99 कर्जदार आणि जामीनदार आहेत. असे 361 लोक आहेत. संस्थेच्या नावावर झालेलं क्षेत्र 290 हेक्टर म्हणजे 725 एकर जमीन ही संस्थेच्या नावानं आज झालेली आहे. हे सगळं अशा पद्धतीनं काम करताना ज्याच्या नावावरची जमीन संस्थेच्या नावावर झाली तो काय आमच्याबद्दल फार चांगलं म्हणाल अशी आम्हाला अपेक्षा नाही. किंवा एखादा थकबाकीदार कर्जदार असेल आणि त्याच्यावर काही आमच्याकडून चुकून न चुकू कळत न कळत काही जर आमच्याकडून त्याच्याशी आमचा गैरव्यवहार झाला असेल तर तो येऊन सामंजस्यानं मांडणार नाही आणि तो जर थकबाकीदार असेल तर आम्ही त्याच्याशी इतके सरळ सरळ बोलणार नाही. त्याचे परिणाम कशावर होतील हे आम्हाला माहीत आहे. पण ज्या दिवशी मला मागाशी सांगायचं राहिलं, ज्या दिवशी साहेबांनी मला इथे या खुर्चीवर बसवलं त्या दिवशीच मी ठरवलं आहे 2027मध्ये कोणत्याही संस्थेचा निवडणुकीसाठीचा अर्ज भरायचा नाही. पण तोपर्यंत मात्र आपण जसं शेतामध्ये गेल्यावर पाळी घालायला लागलो, पाळी देऊन पाळी घालतो, तशा प्रकारचं काम करायचं. त्याच्यानंतर साहेब सांगतील, जे निवडतील ते लोक येतील, ते काम करतील.
आम्ही केलेला जो साधारणतः वर्षभरातला 35 कोटी 45 लाख रुपयाचा जो वसूल आहे, एप्रिल महिन्यामध्ये 4 कोटी 28 लाख झाला, मे महिन्यामध्ये 2 कोटी 26 लाख झाला, जून महिन्यामध्ये 1 कोटी 81 लाख झाला, जुलै महिन्यात 3 कोटी 28 झाला, ऑगस्ट महिन्यामध्ये 2 कोटी 56 झाला, सप्टेंबरमध्ये 28 कोटी, सप्टेंबरमध्ये 2 कोटी 85 लाख झाला, ऑक्टोबरमध्ये 3 कोटी 13 लाख झाला, नोव्हेंबरमध्ये 1 कोटी 52 लाख झाला, डिसेंबरमध्ये 2 कोटी 90 लाख झाला, जानेवारीमध्ये 1 कोटी 24 लाख झाला, फेब्रुवारीमध्ये 6 कोटी 45 लाख झाला आणि मार्चमध्ये 3 कोटी 29 लाख झाला. असा मिळून 35 कोटी 45 लाखाचा वसूल वर्षा अखेर आम्ही आज अखेर केलेला आहे. अतिशय कर्जदार देखील येत आहेत, पैसे भरतायत, सहकार्य करतायत, कायदेशीर कार्यवाहीला बी काही लोक सामोरे जात आहेत. परंतु कर्ज वाटप करीत असताना अनेक गोष्टी चुकतात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मी कर्ज घेतलं, ते थकवलं का मी दुसऱ्या मार्गानं माझ्या भावाला पाठवायचं आणि त्याच्या नावावर मागायचं आणि आम्ही डोळे झाक करून त्याला पण द्यायचं. एका कुटुंबामध्ये एक कर्जदार जर थकला असेल तर त्याला दुसरं कर्ज गेलं नाही पाहिजे. तो पहिलंच भरीत नसेल तर दुसरं भरणार कुठून आहे? अशा पद्धतीच्या चुका आम्ही शक्यतो टाळतोय. नफ्याच्या संदर्भामध्ये एक सूचना आली होती, नफे काढायचे म्हणजे उडून ताडून काढावं लागतात. नफा दिला म्हणजे पतसंस्था अतिशय चांगली आणि निरोगी आणि निकोपी असं समजायचं काही कारण नाही. सगळ्याच संस्था अशा पद्धतीनं नफे काढतायत, नफे वाटतायत. त्याप्रमाणे आमचा देखील यावेळचा नफा एकूण 25 कोटीचा आहे, 25 लाखाचा आहे. चुकून हे आकडे कोटीमध्ये जे वाचले जातात, लाखातला आकडा सहसा कधी तोंडात येतच नाही. तिकडं कारखान्याकडे भाऊ पाटलांचं माझ्यावर जे हे बंबार्डिंग होतं ते हेच होतं का कोणतंही एकच बघा, पतसंस्था पहा नाही तर तिकडं पहा.
<laughs> असं भाऊ पाटलांचा माझ्यावर आरोप आहे आणि तो काही चुकीचा आहे असं मी म्हणत नाही, तो सुद्धा खराच आहे. अनेक वेळा बऱ्याच अर्थानं ती ओढताड होते, आमची ओढताण होते. तरी आपण सर्वजण आमच्या पतसंस्थेच्या निमंत्रणाप्रमाणे, अहवालाच्या निमंत्रणाप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालात. त्या शेटीने एक सूचना मांडली होती, त्याची ती एक सूचना तेवढी क्लिअर करतो. अच्छा, तर आपण सर्वजण आलात. या संस्थेवर आम्ही सगळे जशी माया करतो अशी आपण सर्वजण करतायत असं मी गृहीत धरतो. या पुढच्या काळातही संस्थेला मदत करण्याचं काम आपण सर्वजण करा. कर्जदार असतील, ठेवीदार असतील, हितचिंतक असतील, त्या सर्वांचेच मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि उपस्थितीच्या प्रती आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. यानंतर गायकर साहेब आपलं मनोगत व्यक्त करील. खरं म्हणजे गायकर साहेबांना आम्ही म्हटलं होतं एवढ्या वेळेला आम्ही करून पाहतो ही मीटिंग, परंतु ते पुण्यावरून आले.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.